जुळे सोलापूर भागातील कल्याण नगर येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठापनानिमित्त श्रीरामाच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. गंगा जमुनी संस्कृतीचे सुंदर उदाहरण या निमित्तानं पाहायला मिळाले. समाजसेवक विश्वनाथ शेवगावकर यांच्या हस्ते श्रीरामाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम मंदिर प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा दिल्या. प्रभू श्रीराम हे कुटुंब वात्सल्य होते. त्यांच्या राज्यामध्ये सर्व जाती धर्माची प्रजा सुखी समाधानी होती. त्यामुळे आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने हिंदू मुस्लिम एकत्र येऊन हम सब एक हैं आणि जय सियाराम अशा घोषणा देण्यात आल्या. हिंदू मुस्लिम समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण व्हावा हाच या मागचा मुख्य उद्देश होता. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, इरफान मंगलगिरी, रसूल पठाण, हमीद सय्यद, सद्दाम शेख, मुसा अत्तार, बेकरीवाली शेख साब, सईद सय्यद, सुबहान शेख, मयूर खमितकर, अरविंद शेळके, बबन डिंगणे, सुनील निकम, ओंकार कदम, किशोर कदम, ज्ञानेश्वर पवार, अनिल गवंडी, अमित पाटील, नितीन गायकवाड, श्रीशैल बोरोटे, शिवशरण बोरोटे, दत्ता जाधव, विकी पाटील, रमेश चव्हाण, रवी स्वामी, विजय पवार, महेश दुधाळ, कृष्णा झिपरे, निलेश आवटे, विकास बचुटे आदी मान्यवर उपस्थित होते.
प्रतिष्ठानचं आयोजन पूर्ण भारतामध्ये करत आहेत. तर आपल्या या अ, जुळे सोलापूर भागात अ, श्याम कदम हे अ, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांच्या वतीने हे कार्यक्रमचं आयोजन केलेल्या सर्व जातीय सलोखा अबाधित राहावं या उद्देशाने सर्व मुस्लिम समाज बंधू आणि आम्ही सर्वजण अ, आज अ, राम अ, प्रतिष्ठानचं आज इथं एक का- छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्ही सर्व धर्मीय लोक इथं सहभागी होऊन आणि अ, पुष्प अ, अर्पण करून आम्ही या अ, अ, कार्यक्रमाचं आम्ही स्वागत केलेलं आहे.
अ, मी दत्तात्रय ढिंगणे, अ, संभाजी ब्रिगेड अ, शहर संघटक. आज कल्याणनगर येथे संभाजी ब्रिगेड तसंच रामभक्त तसेच मुस्लिम बांधवांतर्फे अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा या कार्यक्रमा अ, क- निमित्त रामाचं पूजन इथं केलं गेलंय. वेदांमध्ये म्हणलंय एकम ब्रह्मम अ, नास्ति दोहम आणि इस्लाममध्ये सुद्धा म्हणलंय ला इलाहा इल्लल्ला. दोन्हीचा अर्थ एकच आहे आणि त्या अनुरूप इथे हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी राम प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज संपूर्ण भारतामध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाची, जिथे अयोध्येत रामाचा जन्म झाला होता त्या ठिकाणी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा स्थापना संपूर्ण भारतात मोठ्या आनंदाने उत्साहाने संपन्न होत आहे. आणि या आनंद उत्सवामध्ये फक्त हिंदू बांधवच नाही तर मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या उत्साहात सामील झालेले आहेत. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने जुळे सोलापूर भागामध्ये त्या ठिकाणी श्रीरामाची पूजा अर्चा करण्यात आली आणि या प्रसंगी मुस्लिम समाजाच्या वतीने रामाच्या प्रतिमेवर गुलाब पुष्पाची वृष्टी करण्यात आली आणि मुस्लिम बांधवांनी या हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन श्रीराम जन्म प्रतिष्ठापनेच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या पाठीमागचा एकच उद्देश आहे की पूर्वीसुद्धा या भारतामध्ये हिंदू मुस्लिम एकतेने राहत होते. जिथं राम आहे तिथं रहीम आहे. राम हे कुटुंब वत्सल्य होते आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना मोठं मानाचं स्थान मिळत आहे. कुठल्याही कर्तव्य पुरुषाच्या आधी स्त्रियाचं नाव लावण्याची परंपरा आहे. तीच परंपरा रामायणामध्ये सुद्धा होती. म्हणून आपण अदबीनं आपुलकीनं जय सियाराम म्हणत होतो. त्याच पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी जय सियारामच्या घोषणा देऊन हम सब एक है असा संदेश या संपूर्ण भारतातील नागरिकांना दिलेला आहे. या
नगर येथे श्यामभाई कदम मित्रपरिवारच्या वतीने आज श्रीराम ची प्रस्थापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या आरती करून गुलाब फुलं उचलून आज एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत असतंय होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रतिष्ठापनाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या भारताचा एक मन है, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम मजहब है हिंदुस्तान हमारा. मी सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वजण या आनंद क्षणी सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा देऊन आपल्या भारताची अखंडता कायम ठेवावी, एकता कायम ठेवावी असे सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज यहाँ हमारे सोलापुर शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसे ही रहने दे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे, यही ऊपर वाले से मैं दुआ करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटक स्थापना की गई है. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इजहार किया है. इसी तरह से आने वाले दिनों में शहर सोलापुर में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे, ये हमारी शुभकामनाएं हैं.